नमस्कार, मी तुम्हाला एक खुश खबर देणार आहे. जे मी तुम्हाला सांगतोय ते जर रोजचे तीन ते चार वेळा जर केला तर तुमच्या मनातला जो stress आहे, जो मानसिक ताणतणाव आहे, हा ताणतणाव निघून जाईल. जर का तुमच्या आयुष्यात काही नकारात्मक गोष्टी किंवा नकारात्मक घटना जर घडून गेल्या असतील तर त्या मुळासकट काढून टाकणं खूप गरजेचं असतं आणि ते मुळासकट काढून टाकता येतं. जे मी ज्या काउन्सिलिंग करतो त्यामध्ये ते मी करून घेतो. जर का तुमच्या आयुष्यात घडून गेलेल्या नकारात्मक गोष्टी, नकारात्मक घटना किंवा तुमच्या मनामध्ये सारखे सारखे येत असणारे नकारात्मक विचार किंवा नकारात्मक इमोशन जर मुळासकट काढून टाकायचे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. मी एक तुम्हाला पॉवरफुल टेक्निक सांगतोय, ते टेक्निक केला तरच फायदा मिळेल, अन्यथा काहीच फायदा होणार नाही. हे टेक्निक मी करतोय तसं करा आणि काय फरक पडतोय ते अनुभवा. इथे टॅप करा आणि मी जसं बोलतोय तसं बोला. माझ्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे, असं असलं तरी मी स्वतःला आहे तसं स्वीकारतो आणि या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. माझ्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे, असं असलं तरी मी स्वतःला आहे तसं स्वीकारतो आणि या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. माझ्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे, असं असलं तरी मी स्वतःला आहे तसं स्वीकारतो आणि या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. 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 या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो.
या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. या अस्वस्थतेतून मी स्वतःला पूर्णपणे रिलीज होऊ देतो. तीन वेळा दीर्घ श्वास घ्या. नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा.